काही चेंज झालं का यामध्ये?
तर रिअल डायमंड आहेत बरं का, आणि 50 पर्यंत हे आपल्याला बसतं असं म्हणतात. किती
भाजीपाल्याच्या भावामध्ये सोनं खरेदी केलंय.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता सायंकाळचे 5:30 झालेले आहेत आणि चहा वगैरे घेतो आम्ही. खरं तर आमच्यात ना म्हणजे चहाचं प्रमाण तसं खूप कमी झालं आहे, जसं आता रथसप्तमी झाली तेव्हापासून. पण कधी कधी आहोंना मूड होतो आणि त्यांना ते कसं झालेलं आहे म्हणजे पहिल्यापासून आवडतं, त्यामुळे टी लवर आहेत ते. कोण कोण आहे असं ते सांगा मला. आणि आता मी चहा घेऊन मग मी चेंज करते. आपल्याला एका खास ठिकाणी जायचं आहे, कशासाठी काय ते पुढे तुम्हाला समजेल. अगोदर आपण सगळ्यांना चहा देऊ आणि मग नंतर चेंज करते मी.
आंबे कैऱ्या
हा हा.
तुमच्या एवढ्या कुणीच खात नाही, म्हणजे लय आवडतंय खायला, कटकटाच अंगावर
होय.
आणि विशेष म्हणजे दात कळकत नाहीत बरं का.
काटा येता बघा तर. होय
मी सलग 2-4 आंबे खाऊ शकतोय.
होय.
चला आता चहा पाणी वगैरे केलंय आणि आता स्त्रीला आणून मग घरी सोडायचं आणि नंतर आम्ही निघू. आणि आई आहे घरी, त्यामुळे काय टेन्शन नाही. इथलं हे घर आहे ना, इथली वास्तुशांती होती, किती रिनोव्हेशन छान केलं त्यांनी, है ना.
हो ना.
<laughs> येऊ काय पटकन येतोच जाऊन. आता फक्त एक तास राहिला, जिथं जायचं आपल्याला ना ते बंद व्हायला, म्हणजे आपण सोनाराच्या जात, त्यासाठी ते तुम्हाला पुढे कळेल. चला
मला काहीतरी घेत असेल तर चाललंय तर राहू दे.
बंद आहे काही. नेहमी पुन्हा गाडगिळा वगैरे येतो, पण आज झालंय असं की शोरूम बंद आहे, त्यामुळे मग आम्ही थोडंसं पुढे आलोय चंदू काका सराफला. तर चला आता आवाज येणार नाही माझा, आपण आज जाऊ आणि मग बोलू. आलोय आपण, काय परचेस करायचंय काय नाही, तर मला जरा नाकातलं चेंज करायचं होतं. जवळपास आता लग्नाच्या वेळेस सांगते, बघू कसं काय मिळतं, मला पाहिजे असं आहे.
<laughs>
रेग्युलर हे डायमंड मधले आहेत का?
हो, रिअल डायमंडमध्ये आहे आणि हे आपलं रेग्युलर gold आहे ना.
म्हणजे कसं असतं याचं रेट?
डायमंड म्हणजे कसं असते मॅडम, हे रिअल डायमंड आहे, त्याला तुम्हाला सर्टिफिकेट येणार. त्याचं कॅरेटचा रेट 75,000 रुपये, तो रेट अप अप होत जातो, डाऊन होत नाही. सर्टिफिकेट येते. आणि हे स्टोन जे असतात ना, एक्सचेंज जेव्हा तेव्हा करताय तुम्ही तेव्हा मायनस केले जात नाही. त्याचं जेवढे अमाऊंट आहे ना, त्याचं वेट किती आहे त्यानुसार त्याची अमाऊंट पकडली जाते. याचं तसं होत नाही मॅडम.
हा.
ह्याच्यामध्ये जे स्टोन असतात ना, हे एडी स्टोन असतात, ते मायनस केले जातात. तुम्हाला आता देताना प्लस होणार, तुमच्याकडून घेताना मायनस होणार.
आणि रेटचं कसा डिफरन्स
रेट म्हणजे हे मॅडम तुम्हाला सिंगल सिंगल सॉलिटर जरी घ्यायचं म्हटलं 3-4 सेंट तर तुम्हाला 4000 पर्यंत जाणार. हे तुम्हाला 1000-1200 स्टार्टिंग आहे.
बघू आपण दोन्हीतलं जे बेटर वाटतं.
सिंगल स्टोनमध्ये पण घेऊ शकताय मॅडम आणि 7 स्टोन डिझाईन हे रेग्युलर. फिरकीचं हवं की तारेचं?
मी दाखवते तुम्हाला.
कॉफी वगैरे काय सांगू?
नाही, मला
ते एकच रूम एकच रूम वर
हे असं म्हणजे याच्यातलं आपण एक घेऊया छोटस. आणि हा,
रिंग का मॅडम? रिंग वगैरे घेऊ शकता मॅडम. असं आहे ना तुम्हाला.
हे डायमंड मध्ये.
हा डायमंडमध्ये. हे gold मध्ये एवढं नाजूक आहे.
हा, हे असं चालेल. यापेक्षा थोडं भरीव नाही येणार. मी ट्राय करू शकते का?
नाही मॅडम, ट्रायल नाही आहे.
अच्छा अच्छा अच्छा, it's okay, काही नाही.
नोजपिनला ट्रायल नाही असेल नाही.
पण हे कसं वेअर करायचं म्हणजे हे नथनी आम्ही लहान होतो ना त्यावेळी असं अशी नथनी हो ना.
तेव्हाच ते स्टाईल आहे. हा, आणि ते तुम्हाला आता कुठे अवेलेबल होणार नाही.
<laughs> अगदी लहान असताना म्हणजे माझ्याकडे एक होती, पण थोडी यापेक्षा मोठी. तर आता जस्ट परत आणि ते आलं रिटर्न मध्ये. पण हे नाकाला मोठं होणार नाही. हेच बघू आपण. पण हे निघणार नाही.
हो मॅडम, ते नाही.
आणि हे किती मध्ये बसेल आपल्याला? हे सगळे रिअल डायमंड.
20,000च्या रेंजमध्ये येणार मॅडम.
हे का? म्हणजे हे छोटेवाले आहेत ते.
20 म्हणजे 20 नाही येणार, तेवढं रेंजपर्यंत आसपास त्याच्या जाईल, हे अराउंडमध्ये जाणार ते.
हा हा, अराउंड. हा, खरं तर पहिल्यांदा चंदूकाका सराफ इथं आलोय आम्ही. खूप सुंदर व्हरायटी आहे. खरं वेळ कमी आहे, <laughs> नाहीतर पाहण्यासारखं बरंच काही आहे.
हं.
तर काय घेतलंय मी ते आता बिल करतात ना, घरी गेल्यास मी दाखवेन तुम्हाला.
हो.
एवढं काही विशेष नाही, पण थोडा माझा लुक चेंज होण्याजोगा आहे की तेच ते नाही, जरा वेगळं काहीतरी ह्यावेळेस ट्राय करते.
<laughs> हो.
तर मंगळसूत्रामध्ये थोडंसं कलेक्शन आलंय म्हणतात त्या ताई, पाहायचंय का? तर खरं तर घ्यायचं असं काही नाहीये, पण बघूया आपण कसं काय नाही का आवडलं तर यांना घेतील पण मला.
<laughs>
मॅडम, हा आपलं न्यू कलेक्शन लॉन्च झालेलं आहे. लव अनकट म्हणून कलेक्शन आहे मॅडम. त्याच्यामध्ये मंगळसूत्र, म्हणजे फेब्रुवारी महिना हा मंथ ऑफ लवचा असतोय ना, त्याच्यामधले कलेक्शन आहे मॅडम. हे थ्री आपले कॅटलॉग पीस आहेत, म्हणजे ॲडव्हर्टाईज पीस आहेत आपले. हे तुम्हाला मॅडम मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या शॉपला आहे. तीनच पीस असल्यामुळे दुसरीकडे कुठे तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार नाही.
बघू.
आणि याला तुम्हाला कसं आहे मॅडम, हे कलर स्टोन जे यूज केलेले आहेत ते काळे वगैरे होणार नाहीत, चांगल्या क्वालिटीचे कलर स्टोन आहेत ते.
हां हां अच्छा, हे किती वेटमध्ये?
अमाऊंट 50 पर्यंत बसते. फक्त पेंडंट घ्यायचं असेल तर त्याला वरती तुम्ही ब्लॅक लेअर पण घेऊ शकताय.
हां, अच्छा, म्हणजे हे आपल्या चॉईसवरती आहे.
हा, हे आपल्या चॉईसला आहे. पेंडंट तुम्ही कुठलंही घेऊ शकताय.
हे अमेरिकन डायमंड रिअल
रिअल डायमंड आहे, सर्टिफिकेट येणार. आपल्याकडे अमेरिकन डायमंडचे नाही आहे, नाही, कस्टमरचा लॉस होतोय ना त्यामुळे.
नाही आहे. हां, होय होय. तर हे रिअल डायमंड आहेत बरं का, आणि 50 पर्यंत हे आपल्याला बसतं असं म्हणतात. तर फक्त हे, आणि वरती आपण वरती दुसरी पोत पण चेंज करू शकतोय. बऱ्यापैकी ब्लॅकवाल्या वगैरे असतात आपल्याकडे. सुंदर आहे डिझाईन. लव कलेक्शन म्हटलं ते काय?
लव अनकट.
लव कट.
एखादा वेअर करून बघ.
त्याच्यावरती कसं दिसतं.
<laughs>
घेतलं ना तुम्ही हे मला घेणार?
घेतो की.
हे पण भारी आहे.
हो.
कशी वाटते डिझाईन सांगा. शेड एकदम सुंदर.
हो.
डिझाईन आणि व्हरायटी अफलातून आहे खरं तर. फक्त एवढाच भाग हे केलेला ना.
हो. हो.
ह्याची किती बसते प्राइस?
5 ग्रॅम आहे, 40,000 पर्यंत जाते मॅडम. हो.
With making charges.
हा.
मंगळसूत्रासाठी नंतर कधीतरी येऊ, कारण
पाडव्याच्या मुहूर्तावर येऊया.
यांना आज गावाकडे पण जायचंय.
<laughs> तोपर्यंत मी पैसे वाचवतो. <laughs>
त्यांना आज गावाकडे जायचंय. स्वतःसाठी छोटीशी जी काही खरेदी आहे ती झाली आपली. नंतर आल्यानंतर मग बघू आपण, जरा वेळ काढून येऊ आणि गळ्यातले वगैरे कलेक्शन पाहू आणि नंतरच घेऊया.
हो.
आता 2 तास हे बिल करू आणि
घेऊन बिलिंग करून घ्या, वस्तू तिथेच मॅडम.
<laughs>
म्हणजे आता बिल करतोय आणि हा, तर चला आता निघू आपण आणि वेळ होतोय, यांना पण गावी जायचं.
बिल मी पे केले बरं का.
सो घरी गेल्यास निवांत बघू काय. पेड.
हो.
Let's go.
मला खूप पहिल्यांदा आहे ना gold shopping केले, पण एवढ्या कमी किमतीमध्ये.
सॉरी, एवढी खुश काय माहिती आहे का?
मी खूप खुश आहे आज.
कारण की खूप कमी प्राइस मधलं त्यांना अपेक्षित होतं त्यापेक्षा खूप कमी प्राइस मधले खरेदी
<laughs> आणि हो ना, सोन्याच्या दुकानात येऊन खरेदी करून मी काय म्हणतो, बिल किती झालंय ते घरी गेल्यानंतर हे सांगेल, डिटेल मध्ये हे सांगेल.
आणि खरेदी पण आज हे घाईत आहेत म्हणून मी एवढी कमीची खरेदी केली आहे ऍक्च्युली.
<laughs>
आता जेव्हा हे गावाकडनं वापस येतील ना, तर त्यावेळेस हे जर मला नाही छान वाटलं तर 7 दिवसाची आपल्याकडे हे आहे रिप्लेस करण्याची हे, त्यानंतर मग मी ते ह्याच्यात तिप्पट किमतीचे ते घेणार आहे आणि त्याचं बिल बघा कोण देते ते.
छानच वाटतंय. कमेंट <laughs> आणि सगळ्यांनी कमेंट करा, छानच आहे म्हणून कमेंट करा, म्हणजे मला बजेटमध्ये बसेल आणि का हेच डन होईल.
<laughs> नाही, हे खूप छोटूस आहे आणि जस्ट मी ट्राय करणार आहे कसं वाटतंय ते, आणि जर छान असेल ना तर मग नेक्स्ट टाइम आपण ते वाला घेऊ, मला जे आवडलंय ते रिअल डायमंड वालं.
तर मला सांगतो, हे इकडे आहे ना, हे फळाच्या भावामध्ये, भाजीपाल्याच्या भावामध्ये सोनं खरेदी केलंय.
किती दिवस झालं मी ढोराळ्याला मागच्या वेळी गेले होते ना, त्यावेळी माझा चष्मा विसरलाय आणि तेव्हापासनं जो माझा जुनावाला आहे ना, म्हणजे नंबर तोच आहे, फक्त तो खूप जास्त नाजूक आहे आणि त्यामुळे मला असं daily वेअर करताना रफ अँड टफ थोडा मजबूत असा हवा आहे. तर आता डोळे पण चेक करून घेऊ, कारण बरेच दिवस झालं मी नंबर चेक केलेला नाहीये. तर ऑन the way आम्हाला हे दिसलं, म्हटलं चला विश्वसनीय आहे तर बघूया, कारण ठरवून कामं होत नाहीत, पण कधी कधी ना एका याच्यामध्ये कामं व्हायला लागली की होत जातात, तशातलं बघू आता कसं काय होतं.
हा हो हो. आई चेकअप करून मिळतात, नंबर वगैरे आपलं चेक करून मिळेल.
इथे चिन रेस्ट करा फोरहेडला.
थोडं पुढे सर.
फक्त स्क्रीनकडे लक्ष असू दे. याच्यामध्ये आपण मसल टेस्ट चेक करतो, म्हणजे एका लाईटवरती जरी डोळ्यावरती लाईट दिला ना तर दुसरा डोळा स्ट्रेटच बघत असतो की तो डायव्हर्ट वगैरे होतो.
हम्म हम्म हम्म.
याच्यात आपल्याला मसल किती स्ट्रॉंग आहेत हे आपण बघत असतो
हा,
हा हा हा.
याच्यात.
12 स्टेप मध्ये चेक करतात म्हटल्यानंतर खरंच ते म्हणजे निरखून पारखून.
<laughs> बरेच बारकावे आहेत.
हो ना.
आता एक पेन टेस्ट असते आपल्याकडे. फिंगर जसे हे आता टिप आहे ना, हे टिप फॉलो करायचं आहे आणि त्या टिपलाच कॉन्सन्ट्रेट करून मला फक्त सांगायचं आहे की ते सिंगल दिसतं की double.
अच्छा,
Single double
single.
Single single. आता थोडं धूसर वाटतंय.
टिपकडेच बघायचं आहे. ओके, याच्यामध्ये तुमचे डोळे किती कन्व्हर्ज होतात ही टेस्ट होते आपल्याकडे.
हां, सिंगल. अच्छा अच्छा अच्छा.
Okay
हां, single single Single.
okay, very good. छान. स्टेप्स खूप महत्त्वाच्या आहेत.
हो.
मी डिग्री होल्डर ऑप्टोमेट्रिस्ट असल्यामुळे मला सगळ्या काही त्या फॉलो करणं खूप
अच्छा.
<laughs> बरोबर आहे.
गरजेचं आहे.
नाही, आपण खूप ग्रँटेड घेतो तसं तर डोळ्यांना, पण मी तरी खूप दुर्लक्ष
अच्छा,
<laughs>
केलंय, त्यामुळे मला आता त्याचे दुष्परिणाम जाणवले.
स्क्रीनला लेटर्स बघायच्या, रीड करा.
K V N IOM HLRJ PXFIP HYL.
Very good. Clear नाही आहे, बरोबर?
हा, ब्लर.
तुम्हाला स्ट्रेन येते इथं.
हो.
Okay
UMKVO थोडंसं हे होतं.
ओके, आता तुमचं विजन किती आहे आम्ही हे मेजर केलं तर तुम्हाला इथपर्यंत हे दिसतं, मात्र याच्यात सुद्धा थोडंसं ब्लरनेस आहेच, राईट?
हां हां.
आता इथे तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून आता रीड करायचं आहे. Okay,
FVRKZHTF.
Excellent. आता
PHLK
दिसत नसेल तर प्लीज सांगा मला, काही चेंज झालं का यामध्ये? मला थोडा वेळ देतो बघायला, कारण नंतर अशी कंप्लेंट होते की एकंदरीत तो चष्मा मला 2 मिनिटात काय कळणार आहे, तुम्ही काढलेला
अच्छा. चक्कर वगैरे. हां हां हां.
बरोबर आहे. हा.
नंबर किती कम्फर्टेबल आहे आणि किती नाही हे मला नाही कळणार.
अच्छा अच्छा.
ही कंप्लेंट राहते. म्हणून आम्ही काय करतो की हा चष्मा ऍक्च्युली तुम्हाला घालून आम्ही फ्लोअरला टीव्ही, डिस्टन्स विजन ह्या सगळ्या गोष्टी बघायला लावतो.
हां. अच्छा अच्छा.
आत्ता जो नंबर दिलेला आहे हा तुम्हाला डिस्टन्ससाठी लांबचा नंबर आहे, तो तुम्ही फ्लोअर वगैरे कसा दिसतो हे सगळं बघून घ्यायचं.
हां.
हा, म्हणजे
क्लिअर.
खाली पायात वगैरे,
फ्लोअर कसा वाटतो,
वरती बघून,
स्ट्रेन किंवा हेवीनेस असं काही येतं का बघा.
डोळ्याला ताण वगैरे.
बघितला तो लांबसाठीचा नंबर होता.
हं. अच्छा.
ओके, आता आपण टेस्ट करतोय हा तुमचा जवळचा नंबर.
हां.
तुमच्या वर्किंग डिस्टन्स प्रमाणे तुम्ही चार्ट होल्ड करायचा आहे.
हं.
Okay, at a one time तुम्हाला दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत, डिस्टन्स प्लस नियर.
हो हो. हं.
तर लेन्स लवकर तुटण्याची स्मॉल आहे, त्यामुळे आपण छान आहे.
हं.
बघा, अगोदर आपण सिलेक्ट करू. स्पेक यायला वेळ आहे, लगेच नाही मिळणार आहे. टाकली आहे फ्रेम वगैरे चूज केली, आता 8 मार्चला मिळेल. महिला दिना दिवशी मीच मला गिफ्ट देते.
<laughs>
<laughs> चला आता बराच वेळ झालाय आणि श्री वाट बघत असेल. केळी घ्यायची होती.
हा हा, काय माहितीये का, आणि वयस्कर आहेत त्यामुळं थोडस जमत नाही.
कसलं हॉरिबल होतं ते, त्यांना मुक्का मार भरपूर लागला असणार आहे.
हो.
गाडी स्लिप झाली ना का डिवायडरला थडकली?
नाही, डिवायडरला ते धडकले त्याच्यामुळे.
हा, अवघड आहे.
बघा ऍक्सिडेंट.
वयोवृद्ध माणसाचं तर खूप अवघड आहे असं.
हो ना. आणि बघा सगळ्यांनी काळजीपूर्वक चालवणं गरजेचं आहे वाहनं. चल.
ठीक आहे, देऊ तुम्हाला.
हे वेगळे आहेत. हे काय भाव?
360. होय होय,
इलायची केळी ना
हा.
हे असू दे सगळी.
हा, काय भाव लावले?
120 रुपये किलो.
जबरदस्त.
ह्याचे किती रेट आहेत?
1000 रुपये.
एवढा बॉक्स
हा, ते तुम्हाला बटर सारखं लागणार.
होय.
ही कितीला?
120. हॅलो, अहो एक.
कट करून घ्यायचं का?
हा.
कट. चला आलोय घरी. यांना जायचे गावाकडं काही कामानिमित्त, अतिशय महत्त्वाचं काम आहे म्हणूनच ते जात आहेत. तर बाकी सगळी तयारी जाण्या अगोदरच केलेली होती आणि आता बाकी जेवण फक्त करणार आणि ते निघणार आहेत. तिकीट बुकिंग वगैरे सकाळीच केलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की काय आणलं ते, कारण आई तर मला जाम ओरडणार आहे. तिनं मला सांगितलं होतं की जरा कधीतरी हेवी काहीतरी घे स्वतःसाठी, पण ते म्हणजे अगदीच लाईट वेट आहे. तर आईला दाखवू, बघू आईच्या प्रतिक्रिया. छोटूस आहे सध्या तुर्तास म्हणलं तसंच रिकाम्या हाताने जाण्यापेक्षा डिझाईन छान छान होत्या, पण वेळ थोडा आणि ह्यांना उशीर व्हायला.
हं. हं. हं.
पण चष्म्याचं काम झालं, डोळे तपासले.
झालं, चांगलं झालं ती.
मग बघ आता तुला आवडते का? तू म्हणणारच मला.
हां. हं.
हे नाकातले आणले,
असलं तुला आवडत होतं होय.
आतली नथनी आणली तीच लहानपणी, तशा आता परत तीच ट्रेंड आलाय.
हां हां, बारक्यापणी. हो.
आणि ही नुसती सिंगल आहे.
हां, छान आहे. नाकातलं म्हणल्यावर छान आहे, पण मोठं आहे.
मोठे होते पण वेळ नव्हता, त्याला पैसे एवढे द्यायचे ना असं गडबडीत म्हणून.
आज छान आहे, मस्त आहे.
आवडलं?
होय.
काय घेऊन आली चिवडी एवढं समोर.
हे जे आहे माझं हे लग्नापासूनचं आहे, तर चेंज करायचं होतं मला. त्याच्यामध्ये रिअल डायमंडमध्ये पण आम्ही बघितले, त्याचे रेट थोडे जास्त होते, पण ते माझं इथं जे नाक टोचले ना ते वर टोचले, मला ते इथपर्यंत बसेच ना, अर्ध्यातच राहायला लागलं.
हम्म. हं. होय होय.
मग हे आहे ते आपल्याला ऍडजस्ट करता येते ते, म्हणून मग आणलंय.
होतंय का?
बघू आता कसं दिसतंय ते, होप की बरं दिसेल, कारण सवय नाही असं काही घालण्याची.
<laughs> छान दिसत. पहिल्यापासून साधच घालायची सवय आहे.
<laughs> आता हे चेंज कर. हे माझं अगोदरचं आहे, हे बघा असं आहे,
हम्म. ती दिसत नाही, बारीक आहे. ऐका ना.
पण मला खूप आवडते. हे माझं अगोदरचं आहे असं, आणि आत्ता घेतलेलं हे असं.
हं.
हे बघा, हे असं वाटतंय एकदम नाजूक.
हं.
कसं वाटेल कसं वाटतच होतं, पण मला थोडं डिफरंट काहीतरी घेऊ आपण.
हं.
तर कसं वाटतंय सांगा.
मस्त छान वाटायले.
श्री कसं वाटायला रे? ही अशी
नाजुकाचीच तुला काही आहे. हम्म.
अगदी छोटूस चष्मा वगैरे पण करायला टाकलाय. आणि बरेच दिवसापासून माझं चाललेलं गावाकडे, माझा जसा चष्मा विसरला तेव्हापासनं मग तो एकदम लाईट वेट जो आहे जुना हा वाला, तर हाच मी वेअर करत होते.
हम्म. हम्म.
पण हा ना अगदीच लाईट वेट आहे, त्यामुळे जरा बऱ्यापैकी आता घेतला. तर तो 8 तारखेपर्यंत येईलच. आणि छान घेतलाय, कशी फ्रेम आहे काय ते तुम्हाला पुढे समजेलच. तर हे कसं वाटतंय तुर्तास ते सांगा. आता काही जणी म्हणणार आहेत ज्या आईच्या विचाराच्या आहेत, एवढं नाजूक एवढं लाईट वेट इतकं कशाला छोटं घेतलं, जरा स्टोनचं तरी घ्यायचं होतंच. काही जणी म्हणणार आहेत की छान आहे, काय आता प्रत्येकाचा वेगळं ओपिनियन असू शकतं.
<laughs>
तर मला पण स्वतःला वाटत होतं की ते एक ते एकच जरा डिफरंट काहीतरी. सो कसं वाटतंय सांगा. रस्त्यात ना ते फळं घ्यायला थांबलेलो, ॲक्सिडेंट झाला. तुझ्याहून मधल्या वय, आमचा नाही, तुझ्याहून मधल्या वयाची लेडीज होती, म्हणजे काकी आहेत ना ह्या, त्या वयाची.
हम्म. होय. होय.
आणि त्या बाबांनी हेल्मेट घातलेलं होतं, पण ऐन रोडवर पडले, गाडी आपोआपच हे झाली आणि पडले दोघं पण.
बापरे. स्लिप ही होती ग, काय बी होतंय.
आणि बरं ते बरं मागून पुढून गाडी नव्हती, नाही तर काहीच खरं नव्हतं त्यांचं.
मग काय तर.
परत ह्यांनी पळत गेले आणि उचललं त्या आजींना, हाताला धरून कडेला आणून बसवलं.
हं.
त्या मनाला ते नाही लागलं, पण
थोडं तर मार लागतंय ग माय.
मुक्का मार भरपूर लागलेला असतो.
गाडीवरून पडल्यावर लागतंयच मार.
लय विचित्र बाई वाटायला लागलं. ह्या वयात जर हाडबीड मोडलं तर किती अवघड.
मग काय तर. किती अवघड आहे माय, म्हणून तर.
अंथरुणाला खेळून राहायचंच काम होतंय.
हो हो. म्हणून तर बाहेर सुद्धा निघून
ते एक बघितलं आणि इतकं हॉरिबल वाटलं ना ते अचानक. म्हणजे आम्ही ते केळी, इलायची केळी आणली आणि टरबूज ते घ्यायला उतरलेलो, थांबलो होतो, गाडी बाजूला लावलेली आणि अचानक आवाज आला जोरातून.
हं, आणि काय तर. हं,
मागे बघितलं तर ते असलं बेकार पडले.
हं. हं, लय लागत आहे गाडीवरून ग.
त्यांना उद्या त्रास होईल. बसल्या होत्या बराच वेळ त्या एका जागी, परत ह्यांनी बाजूला कडेला बसवलं.
हं, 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 हं.
ही विलायची केळी आणखी तितकी तयार झालेली नाही, थोडी कच्चीच आणली आहे.
जरा कच्ची जास्त दिवस जरा
त्यांच्या प्रतिक्रिया याच्यावरती काय ते बघू. ते वरती गेलेत, म्हणजे तिकडे गावी जायचं तर ते तयारी चालली आहे त्यांची. आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि यांनी वेळ असेल आणि जर काही रिप्लाय दिला याच्यावरती तर ते मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेन. आणि चला आता जेवण वगैरे आटपून घेऊ.
A few moments later.
हम्म.
मग कसं वाटायला हे?
छान वाटायला, नाजूक छान आहे एकदम.
बापू,
कधीच मी आतापर्यंत काय वेगळं ट्राय केलं नाही, पहिल्यांदा आहे असं काय तर डिफरंट हे केलं.
नाही पण छान वाटायला लागले. छोटं नाजूक आहे म्हणूनच छान वाटायला लागले, जास्त मोठं चांगलं वाटत नाही.
<laughs> जास्त बिल पण आलं असतं.
जास्त मोठं कामाचं नाही, कारण जास्त पैसे जातात म्हणून.
मग तेच ना, कमी पैसे चांगले हाऊस व्हायला लागले बस की.
होय की मग.
आता काय आहे?
कितीच आहे ते सांगा की एकदा प्राइस.
किंमत आहे ना 650 रुपयेच आहे फक्त ते. पहिल्यांदा मी पण विचार केला ना की 650 मध्ये सोन्याचं काहीतरी येऊ शकते आहे ना, तर छान आहे पण खूप छान आवडलं मला.
आता हे कुठं निघालंय ते सांगा एकदा.
सांगू शकत नाही. <laughs>
नाही का कळालं तुला? गावाकडे एक अतिशय महत्वाचं काम आहे, त्यासाठी हे निघालेत.
हा
पण श्री रडेल म्हणून मग ते सांगत नव्हते ऑन कॅमेरा.
हा
सो आता ते जातील, कारण श्रीला मला लक्ष द्यायचा, आवाज यायला मी जाते मध्ये.
हा चला.
व्यवस्थित जावा, हॅपी जर्नी.
हो हा thank you.
जेवण वगैरे झालंय, हे पण जेवण करून गेलेत. आणि या इथं पाहू शकताय एकदम लाल असं टरबूज निघालंय. बऱ्याचदा काय होतं माहिती का, आपण म्हणजे एवढे सगळे पैसे देतो आणि पांढरं पण निघतं, त्यावेळेस खूप वाईट वाटतं, पण एकदम लाल लाल आहे, म्हणजे पैसा वसूल आहे. तर चला टरबूज थोडंसं खाऊन घेते मी. आणि श्रीने तर ऑलरेडी सुरुवात मगाशीच केली आहे, त्याला आवडतं खूप.
होय.
तर आलोय आम्ही वरती आता झोपण्यासाठी. हे गावाकडे गेलेत जसं मी तुम्हाला सांगितलं, थोडंसं महत्त्वाचं काम आहे, ते काम पूर्ण झालं तर नक्कीच मी तुम्हाला सांगेन की कशासाठी गेलेले, काय एवढं एमर्जन्सी होतं, ह्या सगळ्याच गोष्टी. म्हणजे हे म्हटले की मी थोडंसं बाहेर कामानिमित्त चाललो आहे आणि त्याचं चाललं होतं की मला पण यायचं आहे, कारण की ऑब्व्हियसली लहान मुलांना फिरावंसं वाटतंच. त्याला समजावून सांगितलं. आता आजी छानशी त्याला गोष्ट सांगते आणि झोपायला आलो आहे आम्ही वरती, जेवण वगैरे आटपून. आणि भुज्जू कसं होतं रे श्री? भुज्जू म्हणजे टरबूज बरं का. आता त्यांचा पण फोन आला होता, गाडी मिळाली आहे, बसलोय म्हणून, कारण वेळेत जाणं गरजेचं होतं आम्हाला. थोडासा वेळ सोनाराच्या इथं, त्यापेक्षा जास्त वेळ चष्म्याच्या तिथे लागलेला, कारण नंबर चेक करून सगळ्या प्रोसिजर करून मग ते सगळं चॉईस करेपर्यंत बराच वेळ गेला होता. सो ह्यांना वाटत होतं की गाडी जाईल, पण फायनली वेळेत पोहोचले ते घरी. घरी येऊन जेवण आटपून त्यानंतर मग सगळं आवरून गाडी पण त्यांना मिळाली आणि आता ते आहेत प्रवासामध्ये. फोन आला होता मी निघालोय म्हणून. हे थोडंसं मला सुद्धा वेगळं वेगळंच वाटायला चेहरा, म्हणजे सवय नसल्यामुळं.
एक दोन दिवस वाटतंय ग नवीन.
हा, तर चला आता कसा वाटला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. होप आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.